महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस विधिमंडळाच्या अधिवेशनात बहुमताच्या जोरावर मंजूर करण्यात आले आहे. सदर विधेयक हे घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक विधेयक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारे आहे. म्हणून आपण संविधान व लोकशाही विरोधी जनसुरक्षा विधेयक तात्काळ रद्द करावे या मागणीसाठी जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समितीच्या वतीने वाड्यात भव्य मोर्चा काढण्यात आला.
पाशवी बहुमतावरती जनसामान्यांचा आवाज दाबण्याचं काम महायुतीकडून जे केलं जात आहे त्याला वचक बसावा. जनसामान्यांना घटनेनं दिलेला अधिकार, जो अधिकार अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आहे, जर कुणीही काही चुकीचं वागत असेल, विशेषतः सरकारमध्ये सुद्धा अशा काही चुकीच्या प्रवृत्ती असतील आणि त्यांनी घेतलेली चुकीचे धोरणं, चुकीचे विचार या संदर्भात जनसामान्यांना आवाज उठवण्याचा जो अधिकार घटनेनं दिलेला आहे तो घटनेनं दिलेला सर्वसामान्यांचा अधिकार दाबण्याचं काम जनसुरक्षा नावाचं विधेयक करताना आज दिसतंय. आपल्या पाशी बहुमताने विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये या महायुतीवाल्यांनी कदाचित तो पास करून घेतला असेल. आज राज्यपाल महोदयांकडे सहीसाठी जनसुरक्षा विधेयक ठेवलेलं आहे. मात्र जनसुरक्षा विधेयक का निर्माण केलं याच्या पाठचं कारण खरं हे आहे की जो आतापर्यंत मोर्चा, आंदोलन, संघर्ष करणारा समाज आहे याच्यामध्ये कदाचित नक्षलवादासारखे लोक घुसलेले असतील तर त्या नक्षलवादाला थोपवण्यासाठी म्हणून या पद्धतीचा आम्ही कायदा करतो, अशा पद्धतीचं स्पष्टीकरण जरी दिलेलं असलं तरी या जनसुरक्षा विधेयकामध्ये नक्षलवाद नावाचा कोणताही शब्द नाही. याचा अर्थ जनसामान्यांमध्ये जी लोक वैचारिक प्रवृत्तीनं जे विचारवंत आहेत, जे सातत्यानं तळागाळातल्या लोकांसाठी काम करतात, जे सातत्यानं महाराष्ट्र हिताचं काम करतात, जे सातत्यानं संविधान वाचवण्याचं काम करतात, या लोकांचा आवाज दाबण्याचं काम या सरकारने करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा नक्षलवाद नाहीये. आमचा नक्षलवाद जर असता तर वाडा भिवंडी रस्त्यावर झालेला उद्रेक तुम्ही पाहिला असता, पण त्या रस्त्यावर सुद्धा उद्रेक होऊ नये. सातशे ते आठशे बळी जाऊन सुद्धा सरकार सुस्त आहे, सरकार झोपलेलं आहे, लोकप्रतिनिधींना जाग येत नाही आणि त्याच्या विरुद्ध जनसामान्यांनी आवाज उठवू नये. अशा प्रकारचे राज्यामधले बेरोजगारी असेल, राज्यामध्ये असलेले विविध प्रकारची महागाई वाढलेली आहे, केंद्रात वाढलेली आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुणालाही नोकऱ्या नाही आहेत आणि त्याचबरोबर आपल्या महागाईने दिवसेंदिवस उच्चांक गाठलेला आहे. मात्र याविषयी कोणत्याही प्रकारचा रोजगार उत्पन्नाची कोणती साधनं न वाढवल्याने आम्ही त्याला बळी पडलो पाहिजे असं सरकारचं जर म्हणणं असेल तर त्या जनसुरक्षा विधेयकाचा आम्ही सार्वमतानं निषेध करतो. खरं तर.